हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार बारा जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. दुष्यंत आणि कृष्णा हे त्यांच्या लग्नानंतरची पहिली संक्रांत साजरी करणार आहे आणि या संक्रांतीसाठी दोघांनी एकत्र तिळगुळसुद्धा बनवले आहेत, तिळाचे लाडू बनवलेत. परंतु आता त्यांच्या आयुष्यावर एक मोठं संकट येणार आहे. एवढ्या दिवस जी पूजा शांत होती त्या पूजाचं खरं रूप आता कृष्णासमोर येणार आहे. आपण पाहू की ही पूजा आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे चक्क दुष्यंतला मिठी मारेल आणि म्हणेल, डी तू फक्त माझा आहे आणि माझ्याशी लग्न कर, त्या कृष्णाला सोडून दे. दुष्यंत हा खूप चिडेल आणि पूजाला स्वतःपासून दूर करेल, पण पूजा ही वेड्यासारखी करू लागेल आणि त्याच वेळेस कृष्णा तेथे पोहोचणार. पूजा कोणाचंच काही ऐकणार नाही, त्यामुळे कृष्णा ही चक्क पूजाच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि त्यानंतर पूजा आणखीनच चिडेल. मग या रागाच्या भरात ती कृष्णाला सांगणार का की दुष्यंत माझा आहे, त्याचं माझ्यावर प्रेम होतं आणि आम्ही एकमेकांशी लग्न करणार होतो. तर दुसरीकडे दुष्यंतने सुद्धा ठरवलंय की लवकरात लवकर कृष्णाला सांगून टाकायचं की पूजा आणि माझा एक भूतकाळ होता, माझं तिच्यावर प्रेम होतं. मग दुष्यंत कृष्णाला हे सांगू शकेल की कृष्णाला हे आधीच समजणार आणि तिचा गैरसमज होणार. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कृष्णा मंग्या काकाच्या घरी आलेली असते. ती मंग्या काकाला आवाज देते, पण मंग्या काका घरी नसतो. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि कृष्णावर खूप चिडतो. तो कृष्णाला जाब विचारतो, तू येथे का आलीये, ते सुद्धा मध्यरात्री? तुला परिस्थितीचं गांभीर्य नाही कळत का? आत्ता दोन दिवसापूर्वी तुझा जीव घेण्याचा प्रयत्न झाला, एवढं सगळं काही घडलं आणि तू अशी शांत बसलीये आणि येथे आली रात्री. ते तर बरं झालं मी तुझ्या मोबाईलमध्ये लोकेशन ट्रॅकर इन्स्टॉल केलं होतं, म्हणून मला तुझी लोकेशन समजली आणि मी येथे आलो. कृष्णा यानंतर असं वागायचं नाही. कृष्णा हो म्हणते आणि दुष्यंत तिला घरी घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी बाजाबाईचा न्यायालय न्याय दरबार भरलेला असतो. खरं सांगायचं तर बाजाबाई येथे फक्त अन्याय करते, तिला जसं वाटेल तसा न्याय करते आणि अनेकांवर तर अन्यायच झालेला असतो. पण बाजाबाई ही भली मोठी न्यायमूर्ती बसून मस्तपैकी खुर्चीवर बसलेली असते. कृष्णा, दुष्यंत, गावातील सगळे लोक तेथे जमलेले असतात आणि तेवढ्यात दलपत आणि जयकांत मंग्या काकाला तेथे घेऊन येतात. मंग्या काका खूप दुःखी असतो आणि रडत असतो. त्याला पाहून कृष्णाला वाईट वाटतं. Adhalrao आंना सुद्धा माहीत असतं की मंग्याने काही नाही केलंय, पण बाजाबाई त्याला बळीचा बकरा बनवतीये. तर दुष्यंत मात्र या माणसाने माझ्या बायकोचा जीव घेण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्याकडे रागारागाने पाहत असतो.
कृष्णा खूप दुःखी होते, कारण या मंग्या काकाच्या अंगाखांद्यावरच ती लहानची मोठी झाली आहे. मंग्या काका तिला मुलीसारखा मानतो आणि आज त्याला शिक्षा होणार आहे आणि तेही काही न करता, म्हणून ती दुःखी होते. तर बाळजाबाई ही संपूर्ण गावकऱ्यांना सांगते, गावकऱ्या हो, तुम्हाला तर माहिती आहे की नवीन वर्षाच्या संध्याकाळी आमच्या सुनेवर कृष्णावर जीव घेणा हल्ला झाला आणि तो हल्ला केलाय या मंग्याने. या मंग्याने कृष्णाचा जीव घेण्याचा हल्ला केलाय आणि आम्हाला हे सत्य कळलंय. मंग्या हात जोडतो आणि कृष्णाकडे डोळ्यात पाणी आणून पाहतो. तो खूप दुःखी असतो. बाळजाबाई म्हणते, आता मी न्यायनिवाडा करणार आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की या बाळजाबाईच्या न्यायालयात सगळ्यांना न्याय मिळतो, कोणावरच अन्याय होत नाही. आणि आता तर प्रश्न माझ्या लाडक्या सुनेचा आहे, जिचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि आता मी या मंग्याला सोडणार नाहीये. बोल मंग्या, तू हे सगळं का केलं? मंग्या खूप दुःखी होतो. त्याला रात्री काय घडलं ते सगळं आठवतं. रात्री मंग्याला जयकाने पकडून आणलेलं असतं, त्याचे हात बांधलेले असतात, त्याला गुडघ्यावर बसवलेलं असतं आणि जयकांत त्याला विचारतो, ए मंग्या बोल, आमच्या वहिनी साहेबांचा जीव घेण्याचा का प्रयत्न केला? त्यांच्यावर जीव घेणा हल्ला का केला? त्यांनी तुझं काय बिघडवलंय? खरं खरं बोल, असं म्हणून तो मंग्या काकाला जाब विचारतो. मंग्या काका त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, ओ जयकांत शेठ, तुम्ही हे काय बोलताय? मी असं काहीच केलेलं नाहीये. कृष्णा तर मला माझ्या लेकीसारखी आहे, मी तिला लहानपणापासून पाहिलंय, मी असं का करेल? मी तिचा जीव का घेईल? जयकांत चिडून म्हणतो, तू असं नाही सांगणार, बऱ्या बोलाने बोल, नाहीतर अतिप्रचंड वेगाने. आणि त्याच वेळेस बाळजाबाई आणि दलपत तेथे येतात आणि बाळजाबाई ही नेहमीप्रमाणे खुर्चीवर एखाद्या राणीसारखी बसते. तेव्हा मंग्या काका बाळजाबाईला म्हणतो, ओ बाळजाबाई, तुम्ही तरी या जयकांत शेठला समजावून सांगा ना, ते माझ्यावर चुकीचे आरोप लावताय, म्हणताय की मी कृष्णाला मारण्याचा प्रयत्न केला, मी असं का करेल? मी असं काहीच केलेलं नाहीये. तर बाळजाबाई म्हणते, अरे मंग्या, तुझी जमीन आमच्याकडे गहाण आहे आणि विचार कर, जर आम्ही व्याजदर वाढवला तर तुला हप्ता भरायला जमणार आहे का? मग तुझी जमीन आम्ही ताब्यात घेऊ, मग तू खाणार काय? आणि जमिनीचं सोड, तुझी मुलगी पुण्याला शिकायला आहे ना, तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं मग तू काय करशील? हे ऐकून मंग्या काका चांगलाच घाबरतो. बाळजाबाई म्हणते, तुला जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं. एवढासा छोटासा आरोप आहे की मी कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, घे तेवढ्या अंगावर, काय फरक पडतो? मंग्या काका खूप दुःखी होतो आणि म्हणतो, पण बाळजाबाई मी काहीच केलेलं नाहीये, मी हा आरोप का स्वतःवर घेऊ? तर बाळजाबाई ही चक्क एक मोठा स्क्रू ड्रायव्हर घेते आणि या मंग्या काकाच्या डोळ्याजवळ पकडते आणि म्हणते, मी जे म्हटले ना तेच करायचं, स्वतःचं डोकं नाही लावायचं, कारण मी बाळजाबाई आहे बाळजाबाई, माझ्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द हा खरा व्हायला पाहिजे, समोरच्यांनी ऐकायला पाहिजे आणि तू सुद्धा ते ऐकायचं. जर माझं ऐकलं नाही ना तर तुझ्या लेकीचं काय होईल हे लक्षात ठेव. मंग्या काका चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही बाळजाबाई, माझ्या लेकीला काही करू नका, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. मी हा सगळा आरोप स्वतःवर घेईल, मी मान्य करेल की मीच कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, परंतु तुम्ही माझ्या लेकीला काही त्रास देऊ नका, तिला काहीच करू नका. मंग्या काका रडू लागतो. तर फ्रेंड्स, एकूणच हा सीन खरंच खूप दुःखद आहे. ज्या माणसाने कृष्णासारख्या अनाथ मुलीला लहानपणी प्रेम दिलं, तिला लेकीची माया दिली, त्याच माणसावर आज चक्क कृष्णाचा जीव घेण्याचा आरोप लागतोय आणि ते सुद्धा बाळजाबाई त्याला धमकी देतीये की तुझ्या सख्ख्या लेकीला जी पुण्यात शिकतेय मी तिचा जीव घेईल, तिचं काही बरं वाईट होईल. म्हणजे सत्ता, पैसा याचा किती घाणेरडा वापर बाळजाबाई करतेय आणि तिला तिच्या पापांची शिक्षा मिळालीच पाहिजे. म्हणजे पाप तिने केलंय, स्वतःच्या सुनेचा जीव घेण्याचा प्रयत्न तिने केलाय आणि बिचाऱ्या मंग्या काकाला हा आरोप स्वतःवर घ्यावा लागतोय. मंग्या काका हा स्वतःच्या मुलीच्या जीवाच्या भीतीने हा आरोप स्वतःवर घ्यायला तयार होतो. जयकांत हसू लागतो आणि म्हणतो, आत्ता कसं? तर दलपत म्हणतो, एकदम सिस्टमॅटिकली होतंय. तर बाळजाबाई चिडून म्हणते, जयकांत जास्त आनंद साजरा करायची गरज नाहीये, रात्रभर त्याची चांगली खातिरदारी कर, म्हणजे उद्या सकाळी तो पलटी नाही मारायचा आणि गुन्हा कबूल करेल. मंग्या काका चांगलाच घाबरतो. म्हणजे बाळजाबाई ही जयकांतला सांगत असते की रात्रभर या मंग्याला त्रास दे, त्याची धुलाई कर, त्याला मारहाण कर, म्हणजे मंग्या काका उद्या सकाळी गुन्हा कबूल करेल. जयकांत म्हणतो, होय काकी साहेब, मी आता अतिप्रचंड वेगाने याची सगळी खातिरदारी करतो, तुम्ही काळजीच करू नका. बाळजाबाई चांगलीच खुश होते आणि हे सगळं आदल्या रात्री घडलेलं असतं. कृष्णा ही खूप दुःखी होते. मंग्या काकाला हे सगळं आठवतं आणि मंग्या काका हा चक्क बाळजाबाईसमोर हात जोडून संपूर्ण गावकऱ्यांसमोर कृष्णासमोर कबुली देतो आणि सांगतो, होय मीच कृष्णाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मीच त्या गुंडांना सुपारी दिली होती आणि जमिनीच्या वादातून मी हे केलं होतं. कृष्णाची जमीन माझ्या जमिनीच्या बाजूलाच आहे आणि मला तो हिस्सा हवा होता. कृष्णा मेली तर ती सगळी जमीन मला ताब्यात घेता आली असती, म्हणून मी हे सगळं केलंय, मला माफ करा, माझी खूप मोठी चूक झाली, असं म्हणून मंग्या काका रडू लागतो. मंग्या काकाची हिंमतच होत नाही कृष्णाच्या नजरेला नजर देण्याची, कारण त्याला माहीत असतं जर बाळजाबाईला काही संशय आला तर बाळजाबाई माझ्या लेकीचा जीव घेईल. मंग्या काका खूप दुःखी होऊन रडत असतो. कृष्णाला सुद्धा वाईट असतं, कारण कृष्णाला माहीत असतं की मंग्या काकाची यात काहीच चूक नाहीये, जो गुन्हा त्याने कधी केलाच नाहीये त्या गुन्ह्याची शिक्षा त्याला मिळतीये, म्हणून तिच्याही डोळ्यात पाणी येतं. पण नराधम निष्ठुर बाळजाबाई मात्र खूप खुश होते आणि म्हणते, मंग्या तू माझ्या सुनेचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, तुला तर शिक्षा मिळालीच पाहिजे.
गावकरी सुद्धा म्हणू लागतात, हो हो शिक्षा मिळाली पाहिजे, हो हो शिक्षा मिळाली पाहिजे. कृष्णा खूप दुःखी होते. दलपत जयकांतला आनंद होतो. तर बाळजाबाई म्हणते, माझ्या न्यायालयामध्ये फक्त कोण खरंय कोण खोटंय हे ठरतं, पण शिक्षा देण्याचा अधिकार मला नाहीये, तर तो कायद्याला आहे. सगळं कायद्यानेच होणार. दलपत भाऊजी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवा. तर दलपत सांगतो, होय बाळजाबाई, पोलिसांना बोलवलंय, थोड्याच वेळात ते येत असतील. तेवढ्यात पोलीस तेथे येतात आणि हे पोलीससुद्धा बाळजाबाईला वाकून नमस्कार करतात. बाळजाबाई सांगते, इन्स्पेक्टर साहेब, या मंग्याने माझ्या सुनेचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यावर जास्तीत जास्त कलम लावा, त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हायला पाहिजे याची काळजी घ्या आणि त्याला घेऊन जा इथून. पोलीस या मंग्या काकाला नेऊ लागतात. मंग्या काका कृष्णाकडे दुःखी होऊन पाहतो, त्याच्या डोळ्यात पाणी असतं. कृष्णाला सुद्धा वाईट वाटतं, परंतु कृष्णाच्या हातात काहीच नसतं. पोलीस या मंग्या काकाला घेऊन जातात आणि गावकरी बाळजाबाईंचा विजय असो, बाळजाबाईंचा विजय असो अशा जय घोषणा देऊ लागतात. म्हणजे एकूणच ज्याने गुन्हा केलाय त्याच्या विजयाच्या घोषणा आणि जो निर्दोष आहे त्याला पोलिसांनी पकडून नेलंय त्याला शिक्षा होणार आहे. खरंच हे जग किती उलटं आहे, कलयुग सुरू आहे एवढं मात्र नक्की. आणि बाळजाबाई या सगळ्या लोकांना अभिवादन करते, खूप खुश होते. कृष्णाला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते आणि मनात विचार करते, मंग्या काका मला माफ कर, आज माझ्यामुळे तुझ्यावर एवढं मोठं संकट आलं. जो गुन्हा तू केलाच नाही त्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळतेय, पण मला देवी आईची आण आहे, एक ना एक दिवस मी तुला निर्दोष सिद्ध करणार, तुला जेलातून बाहेर काढणार आणि जो खरा गुन्हेगार आहे त्याला शिक्षा देणार. असं म्हणून कृष्णा ही बाळजाबाईकडे रागारागाने पाहते. ती आढळरावांकडे पाहते. Adhalrao आंना सुद्धा माहीत असतं की या संपूर्ण प्रकरणात मंग्याची काहीच चूक नाहीये, पण Adhalrao आंच्या हातात सुद्धा काहीच नसतं, ते सुद्धा हतबल असतात. थोड्या वेळाने कृष्णा ही बाजूला येते. Adhalrao तिच्या मागे मागे येतात. Adhalrao आंना पाहून कृष्णा खूप दुःखी होते आणि म्हणते, आबा जे काही झालं ना त्यात मंग्या काकाची काहीच चूक नाहीये, जो गुन्हा त्यांनी केलाच नाहीये त्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना मिळतीये, मी काय करू? तर Adhalrao म्हणतात, कृष्णे मला माहितीये सगळं, हे सगळं बाळजाने केलंय, पण आपण काय करू शकतो? कृष्णा चिडून म्हणते, कधी कधी असं वाटतं दुष्यंत सरकारांना सगळं सांगून टाकावं की हे सगळं तुमच्या आईने केलंय, पण त्यांचा त्यांच्या आईवर एवढा विश्वास आहे की ते कधीच माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि त्यात त्यांनी मला काल धमकी सुद्धा दिली आहे. कृष्णाला आठवतं की कालच बाळजाबाईने तिला धमकी दिली होती, जर तू दुष्यंतला माझ्याबद्दल काहीही सांगितलं तरी मी तुझ्या बहिणीला ढगात पाठवीन, तिला काहीही होऊ शकतं, ती चुकीचं औषध पिऊ शकते, गच्चीवरून खाली पडू शकते, जिन्यावरून घसरून खाली पडू शकते आणि तिचा जीव जाऊ शकतो. तुझ्या बहिणीला आणि आईला सुद्धा काहीही होऊ शकतं.
कृष्णा Adhalrao आंना हे सगळं सांगते. Adhalrao आंना खूप वाईट वाटतं. कृष्णा म्हणते, मला तर कळतच नाहीये की बाळजाबाईचं काय करायचं. दुष्यंत सरकारांचा त्यांच्यावर खूप विश्वास आहे, त्यांचं सत्य कसं समोर आणायचं. Adhalrao सांगतात, अगं बाई, ती तर त्या बाळजाबाईची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. मागील सव्वीस वर्षांपासून दररोज तिने हळूहळू त्या दुष्यंतच्या मनात माझ्याविषयी, या गावच्या मातीविषयी, गावातील लोकांविषयी विष पेरलंय. ती किती चांगली आहे आणि आम्ही सगळे किती वाईट आहोत हे रात्रंदिवस ती दुष्यंतला सांगत आली आहे. त्यामुळे दुष्यंतचा तिच्यावर खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासाला तडा जाणं, त्या बाळजाबाईचा खरा चेहरा त्याच्यासमोर आणणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. कृष्णा Adhalrao आंना म्हणते, हो आबा, मला सुद्धा पटतंय हे. जर सव्वीस वर्षात तुम्ही हे सत्य दुष्यंत सरकारांसमोर नाही आणू शकले तर काल परवा आलेली मी काय करणार आहे? त्यांचं सत्य दुष्यंत सरकारांसमोर कसं आणणार आहे? मला ते नाही जमणार. Adhalrao म्हणतात, नाही पोरी, नाही जमणार असं नाही, तुला ते जमेल. फक्त तुला भक्कम पुरावे गोळा करावे लागतील आणि मग ते दुष्यंतसमोर सादर करावे लागतील. जर तुझ्याकडे भक्कम पुरावे असतील की बाळजाबाई दोषी आहे, हे सगळं तिनेच केलंय, तर तुला ते जमू शकतं आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आज ना उद्या तू बाळजाबाईचं सत्य दुष्यंतसमोर नक्की आणणार. कृष्णा खूप दुःखी होते आणि म्हणते, आबा, मी बाळजाबाईचं सत्य दुष्यंत सरकारांसमोर आणेल, पण त्यांना किती वाईट वाटेल, त्यांना किती दुःख होईल, त्यांचा तर ममतेवरून, आई या शब्दावरून विश्वास उडून जाईल. कारण ज्या बाईवर त्यांचा एवढा विश्वास आहे, जी त्यांची जन्मदाती आई आहे, ती किती मोठी खोटारडी आहे, पाताळयंत्री कट कारस्थानी आहे, हे समजल्यावर ते किती दुःखी होतील, त्यांना किती वाईट वाटेल, त्यांना मोठा धक्काच बसेल. Adhalrao म्हणतात, तो तर बसणारच आहे, तुला नव्हता बसला का? बाळजाबाई तुझ्यासाठी सुद्धा किती मोठी होती, तू बाळजाबाईला आदर्श मानायची, पण ज्या दिवशी तुला बाळजाबाईचं सत्य समजलं की ती किती मोठी खोटारडी आहे, किती मोठी कटकारस्थानी आहे, तेव्हा तुला सुद्धा धक्का बसलाच होता ना. पण आयुष्यभर या खोट्या बाईच्या प्रभावाखाली जगण्यापेक्षा आणि बाळजाबाईमुळे गावातील अनेकांच्या आयुष्याचं वाटोळं होण्यापेक्षा दुष्यंत दुखावला गेलेला बरा, त्याला बाळजाबाईचं सत्य समजायलाच हवं. कृष्णा म्हणते, हो आबा, तुम्ही खरं बोलताय, बाळजाबाईचं सत्य हे दुष्यंत सरकारांसमोर यायलाच हवं. मी तुम्हाला वचन देते, एक ना एक दिवस मी बाळजाबाईचा खरा चेहरा सरकारांसमोर आणणारच आणि बाळजाबाईला तिच्या पापांची शिक्षा मिळवून देणारच. Adhalrao म्हणतात, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, एक दिवस तू नक्की हे करून दाखवशील. पण कृष्णे, आता हे सगळं बाजूला सोड, कारण उद्या आपल्या संस्कृतीचा सण आहे, संक्रांत आहे आणि दुष्यंत आणि तुझी लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे, दोघे छान एकत्र साजरी करा, आनंद साजरा करा. कृष्णाला सुद्धा बरं वाटतं आणि ती बाळजाबाईला धडा तर शिकवायचा आहे, पण त्याचबरोबर दुष्यंतबरोबर संक्रांत सुद्धा साजरी करायची आहे याचा विचार करू लागते. थोड्या वेळानंतर बाळजाबाई तिच्या रूममध्ये असते आणि कपाटातून एक सुंदर साडी बाहेर काढते. तेवढ्यात कृष्णा तेथे येते आणि विचारते, काय झालं बाळजाबाई, तुम्ही मला बोलवलं का? तर बाळजाबाई सांगते, होय कृष्णे, उद्या संक्रांत आहे आणि ही आहे आपली खानदानी संस्कृतीची साडी. संक्रांतीला आम्ही सगळ्या घरच्या सुनांनी हीच साडी नेसली होती आणि आता हा तुझा मान आहे. आता काय करायचं, रीतभात तर पाळावीच लागणार आहे ना. कृष्णा आश्चर्याने म्हणते, अरे वा बाळजाबाई, तुम्ही सण साजरे करता, रीतभात पाळता, मला तर वाटलं तुम्हाला फक्त लोकांचा जीव घेता येतो, कटकारस्थानं कशी करायची, कोणाला जमिनीत कसं पुरायचं तुम्हाला तेवढंच कळतं का? बाळजाबाई खूप खुश होते आणि म्हणते, अगं कृष्णे, माझं तर ते इच्छा आहे, स्वप्न आहे माझं ते, की एकदा का तुला या घरातून दुष्यंतच्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढलं मग माझी सगळी कटकारस्थानं थांबतील. तर कृष्णा म्हणते, असं का, पण तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, या जन्मात तर नाहीच नाही, कारण जोपर्यंत मी या घरात आहे ना तोपर्यंत माझा जन्म संपणार नाही. बाळजाबाई चिडून म्हणते, एवढा कॉन्फिडन्स, एवढा स्वतःवर विश्वास ठेवू नको, कधी काय होईल सांगता येत नाही. माझी तर इच्छाच आहे की उद्या जी संक्रांत आहे ना ती तुझ्या आयुष्यावर यायला हवी. तर कृष्णा चिडून म्हणते, अहो बाळजाबाई, सणावाराच्या दिवशी तरी चांगला विचार करा. सणावाराच्या दिवशी सुद्धा तुम्हाला याचं कसं वाटोळ करू, त्याच्या आयुष्यावर कशी संक्रांत आणू, त्याला कसं घराबाहेर काढू, हेच विचार तुमच्या मनात सुरू आहे. तुम्हाला काही वाटत नाही का? आणि जर तुम्ही माझ्यावर संक्रांत आणणार असाल ना तर मी तुमच्यावर किंक्रांत आणेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. बाळजाबाई आणि कृष्णा दोघी एकमेकींकडे रागाने पाहत असतात. बाळजाबाई कृष्णाला ही साडी देते आणि म्हणते, लोकांसाठी, जगासाठी रीतभात असेल की मी तुला संक्रांतीची साडी देतीये, कारण मी ही साडी तुला दिली नाही ना तर गावात चर्चा होईल की बाळजाबाई ही किती खाष्ट सून आहे, आपल्या नव्या सुनेला एका संक्रांतीला नवीन साडी सुद्धा नाही दिली, त्यामुळे ही साडी घे रीतभात म्हणून, पण माझ्याकडून तुला ही भीक आहे भीक, तुझी तीच लायकी आहे. कृष्णा ही साडी घेते आणि म्हणते, ओ बाळजाबाई, ते भिकेचं राहू द्या, पण एक ना एक दिवस तुम्हाला भीक लागणार आहे. तुमचं खरं रूप मी दुष्यंत सरकारांसमोर आणणार आणि मग तुम्हाला भीकच मागावे लागणार, एवढं मात्र लक्षात ठेवा. बाळजाबाई आणि कृष्णा दोघी एकमेकांकडे रागाने पाहत असतात आणि कृष्णा तेथून निघून जाते. पण बाळजाबाईला मात्र एक वेगळाच कॉन्फिडन्स आलेला असतो, म्हणजे मी कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला तरी माझ्याविरुद्ध एकही पुरावा नव्हता आणि मला ज्याला वाटलं त्याला मी या सगळ्या प्रकरणात गोवलं, त्याला शिक्षा मिळवून दिली, म्हणून ती खूप खुश असते. जेव्हा जेव्हा पाप खूप वाढतं, त्याला असं वाटतं की मी काहीही करू शकते, तेव्हा तेव्हा त्याचे शेवटचे दिवस आलेले असतात एवढं मात्र नक्की. थोड्या वेळानंतर कृष्णा किचनमध्ये असते आणि मकर संक्रांतीसाठी तिळाचे लाडू बनवत असते. सगळ्यात आधी ती तीळ घेते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि विचारतो, काय करतेस कृष्णा? तर कृष्णा सांगते, हो दुष्यंत सरकार, उद्या संक्रांत आहे, त्यासाठी तिळाचे लाडू बनवायचे, मस्त तिळाचे लाडू खायचे, पतंग उडवायचा, मजा करायची. दुष्यंत सुद्धा खूप खुश होतो आणि विचारतो, वा, तू तिळाचे लाडू बनवतेस का? मी सुद्धा तुला मदत करू का? तर कृष्णा विचारते, तुम्ही मला मदत करणार का? दुष्यंत चिडून म्हणतो, आता नीट विचारतोय ना तर नीट उत्तर द्यायचं. कृष्णा म्हणते, हो हो ठीक आहे, तुम्ही ना ती गुळाची ढेप आहे ना त्याचे बारीक बारीक तुकडे करा. दुष्यंत हो म्हणतो आणि दुष्यंत हा चक्क कृष्णा जवळ येतो आणि कृष्णाची केसाची बट मागे करतो. कृष्णा खूप लाजते आणि म्हणते, कामं करा कामं, हे सगळं नंतर. दुष्यंत सुद्धा स्माईल करतो आणि कृष्णाने सांगितल्याप्रमाणे ही जी गुळाची ढेप असते त्या गुळाच्या ढेपीला कापू लागतो, त्याचे बारीक बारीक तुकडे करतो आणि तोपर्यंत कृष्णा हे जे पांढरे तीळ असतात ते कढईमध्ये गरमागरम भाजून घेते. दुष्यंत कृष्णाकडेच पाहत असतो. एकूणच हा सीन खूप रोमॅन्टिक आहे. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे आणि दोघे मिळून मस्तपैकी तिळाचे लाडू बनवताय. बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla हे शीर्षक गीत सुरू आहे, टायटल सॉन्ग सुरू आहे आणि कृष्णा आणि दुष्यंत जोडीने हे लाडू बनवताय. त्यामुळे हा सीन खूपच रोमॅन्टिक आहे, खूपच भारी आहे. सगळ्यात आधी कृष्णा हे तीळ चांगले भाजून घेते आणि मग त्यानंतर दुष्यंतने या गुळाच्या ढेपीचे बारीक बारीक तुकडे केलेले असतात. कृष्णा त्याला सांगते, चला दुष्यंत सरकार, आता हा सगळा गूळ आहे ना या कढईत टाकून द्या. म्हणजे एकूणच तिळाचे लाडू कसे बनवायचे, आज काय बनवायचं हे आपल्याला कळतंय, त्याची रेसिपी आपल्याला समजतीये. दुष्यंत कढईमध्ये हा किसलेला गूळ टाकून देतो. कृष्णा आणि दुष्यंतची नजरानजर सुरूच असते. तसंही आता दुष्यंत कृष्णाला I love you म्हटलाय, त्यामुळे त्यांच्या जे अंतर आहे ते आता पूर्णपणे संपलंय. दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहतात आणि दुष्यंत कृष्णाला स्पर्श करतो, तिच्याशी फ्लर्ट करतो. दुष्यंत हा गूळ कढईत टाकतो. त्यानंतर कृष्णा त्यामध्ये पाणी टाकते आणि हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घेते आणि दुष्यंत कृष्णाला म्हणतो, झालंय आता. कृष्णा त्याला सांगते, हो झालंय, गॅस बंद करते, तुम्ही ती प्लेट पकडा, त्यात मी हे टाकते. आणि मग ती ही तिळगुळाचं मिश्रण या प्लेटमध्ये टाकते. हे खूप गरम असतं. दुष्यंत त्याला हात लावायला जातो तर कृष्णा म्हणते, ओ दुष्यंत सरकार, खूप गरम येते, त्याला हात नका लावू. आणि ती स्वतःच त्याला हात लावते, त्यामुळे तिच्या हाताला चटका बसतो. दुष्यंत कृष्णावर चिडून म्हणतो, मूर्ख, मला सांगतेस हात लावू नको आणि स्वतः डायरेक्ट हात लावला, किती भाजलंय, लाल लाल झालंय असं म्हणून दुष्यंत खूप प्रेमाने कृष्णाच्या बोटावर फुंकर मारू लागतो, प्रेमाची फुंकर. कृष्णा त्याच्याकडे खूप छान नजरेने पाहते. खरंच कृष्णाचे डोळे खूप सुंदर आहेत आणि दुष्यंत आणि कृष्णा जेव्हा एकमेकांकडे पाहतात दोघेही खूप क्यूट, खूप सुंदर दिसत असतात, एवढं मात्र नक्की. दुष्यंत कृष्णाचं बोट हे ओठांजवळ नेतो. कृष्णा हात लांब घेते आणि म्हणते, दुष्यंत सरकार आता कामाची वेळ ना, तेच करायला पाहिजे. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, आली मोठी शहाणी, मला सांगते चटका बसेल आणि स्वतः मात्र हाताला चटका लावून घेतला, म्हणजे दुसऱ्याला काही नाही व्हायला पाहिजे आणि स्वतःला काही झालं तरी फरक पडत नाही, हो की नाही? कृष्णा म्हणते हो हो. आणि मग हे दोघेही तिळाचे लाडू बनवू लागतात. दोघेही खूप छान तिळाचे लाडू बनवतात आणि तेवढ्यात दुष्यंतचं रिमाइंडर वाजतं. कृष्णा दुष्यंतला म्हणते, पूजाच्या औषधाची वेळ झाली ना, तुम्ही जा, मी लाडू बनवून घेते. दुष्यंत म्हणतो ठीक आहे आणि तो पूजाला औषध द्यायला जातो आणि कृष्णा हे सगळे तिळाचे लाडू बनवते. ती खूप खुश असते की उद्या आमचा लग्नानंतरचा पहिला संक्रांतीचा सण आहे आणि दुष्यंत सरकारांबरोबर ही संक्रांत साजरी करायची म्हणून ती आनंदी असते. तर फ्रेंड्स, एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची संक्रांतीची तयारी सुरू आहे. दोघांनी एकत्र मिळून लाडू बनवलेत, परंतु त्यांच्या संक्रांतीवर एक मोठं संक्रांत येणारे, एक मोठं संकट येणारे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा दुष्यंत हा पूजाच्या रूममध्ये तिला औषध द्यायला जाईल तेव्हा पूजा ही नेहमीप्रमाणे त्याला मिठी मारेल आणि म्हणेल, डी तू फक्त माझा आहे, त्या कृष्णाकडे परत जाऊ नको, तिला घटस्फोट दे, आपण दोघे लग्न करूया. त्यामुळे दुष्यंत खूप चिडेल आणि रागारागाने पूजाला स्वतःपासून दूर लोटणार. पण त्यांचा हा आरडाओरडा ऐकून कृष्णा आणि बाळजाबाई तेथे येतील. पूजा ही आपलं सगळं संतुलन सोडून देईल आणि चक्क वेड्यासारखी वागू लागेल. नाही नाही डी, कृष्णा तू बाजूला हो, मी खूप घाबरली आहे. आणि तेव्हा कृष्णा ही चक्क पूजाच्या सनसनीत थोबाडीत मारणार, तिचं मुस्काट फोडणार. पूजा ही रडू लागेल आणि म्हणेल की मला सगळं आठवतंय, त्या मुलाने माझ्याबरोबर खूप वाईट केलंय, त्याने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. आणि पूजाचं हे दुःख पाहून कृष्णासुद्धा दुःखी होईल आणि पूजाला म्हणेल, पूजा मला तुझी अवस्था पाहवली जात नाहीये, ज्या मुलाने तुझ्याबरोबर हे सगळं केलंय, तुझा विश्वासघात केलाय, त्याला मी सोडणार नाही, त्याला तुझ्या पायाशी आणून ठेवणार. आणि हे सगळं ऐकून बाळजाबाई चांगलीच खुश होईल, कारण कृष्णाला माहीत नाहीये की पूजाने आत्महत्याचा जो प्रयत्न केलाय तो दुष्यंतमुळे केलाय, पण बाळजाबाईला हे माहिती आहे. आणि आता बाळजाबाईचा पुढचा हाच प्लॅन असेल की पूजा आणि दुष्यंतचं एकमेकांवर प्रेम होतं, दोघे लग्न करणार होते, हे सत्य कृष्णासमोर आणायचं आणि मग कृष्ण आणि दुष्यंतच्या नात्यामध्ये फूट पाडायची.
तर इकडे दुष्यंत सुद्धा खूप दुःखी असेल आणि त्याला समजणार की आता मला पूजाचं सत्य कृष्णापासून जास्त दिवस नाही लपवता येणार आहे, मला पूजा आणि माझं सत्य कृष्णाला सांगावंच लागणार आणि तो संक्रांतीच्या दिवशी कृष्णाला सगळं सत्य सांगायचं ठरवणार. मग आता दुष्यंत कृष्णाला सत्य आधी सांगेल की पूजा आणि बाळजाबाई कृष्णाला हे आधी सांगतील? जर कृष्णाला हे बाहेरून कळालं तर ती नक्कीच दुष्यंतवर चिडणार, एवढं मात्र नक्की. मग आता या मालिकेत पुढं काय होईल ते पाहायला खूपच मजा येणार आहे. तर फ्रेंड्स, halad rusli kunku hasla ही मालिका तुम्हाला सुद्धा आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.